मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार हे स्थापन झालेलं नाही आणि मग काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडेच तो पदभार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये दोन दिवसांपूर्वी असं लक्षात आलं की शिंदे रुसले आणि गावी जाऊन बसले. मग प्रश्न तयार होतो की शिंदे नक्की का रुसले? आणि या प्रश्नाचं उत्तर जेव्हा शोधायला जातो तेव्हा महत्वाचे चार मुद्दे, चार कारणं माझ्या मते असावेत आणि त्यामुळे शिंदे हे रुसले असावेत. मग हे चार कारणं पुढील काही मिनिटांमध्ये आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती, विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, महायुतीला मजबूत बहुमत मिळालं. निकाल लागला का लावला यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. तरीही मग महायुतीकडे बहुमत आहे म्हटल्यानंतर मग आता दिल्लीमध्ये त्यांच्या काही बैठका झाल्याच्या चार पाच दिवसापूर्वी बातम्या आल्या आणि दिल्लीवरून नंतर मुंबईत बैठका व्हायच्या होत्या आणि त्याचवेळी अचानकपणे शिंदे हे त्यांच्या गावी निघून गेले. आणि मग अनेकांनी प्रश्न उपस्थित केला की शिंदे रुसले आणि गावी जाऊन बसलेत का? आणि मग शिंदेच्या रुसण्याचे महत्वाचे चार कारण. यामधील पहिलं महत्वाचं कारण असं असावं मित्रांनो की शिंदेंना कुठेतरी असं वाटत असावं की त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या जातील असं सर्व भाजपाई नेते सांगत होते. मग अमित शहा सांगत होते, नरेंद्र मोदी सांगत होते, देवेंद्र फडणवीस सांगत होते, चंद्रशेखर बावनकुळे हे देखील सांगत होते. आणि मग एकनाथ शिंदे यांना आशा असावी की निकाल हा कदाचित असा लागू शकेल की एकनाथ शिंदेच्या शिवाय सरकार स्थापन होऊ शकणार नाही. परंतु घडलं भलतंच, घडवलं भलतंच का घडलं भलतंच असा प्रश्न आहे. आणि मग त्यामधून मग एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर ही संपल्याचं दिसलं. भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्या, अजितदादांच्या चाळीस एक्केचाळीस त्यांच्याकडे बहुमत होऊन जातं. म्हणजे शिंदेशिवाय महायुतीचं काहीही अडलेलं नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी मुख्यमंत्री पदाची खुर्ची ही शिंदेंना खुणावत असावी, कारण सहजासहजी खुर्चीवरून उतरणं कोणालाही शक्य होत नाही. सत्तेचा मोह हा वाईट असतो, त्याच मोहामध्ये शिंदे अडकलेले असावेत आणि मग त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी कदाचित शिंदे रुसले असावेत असा पहिला मुद्दा निघू शकतो. यामध्ये दुसरा महत्वाचा मुद्दा मित्रांनो की अडीच वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं त्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री बनले दोन हजार बावीसला आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री बनले. मग शिंदे मुख्यमंत्री बनल्यानंतर गृह मंत्रालय हे उपमुख्यमंत्र्याकडे होते, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होते.
आणि मग शिंदे यांनी मागणी केलेली आहे की जर मुख्यमंत्री भाजपचा बनणार आहे तर मग गृहमंत्रीपद हे आमच्याकडे असलं पाहिजे. मग दोन हजार बावीसच्या फॉर्म्युल्यानुसार मग एकनाथ शिंदे यांची मागणी ही रास्त आहे आणि मागच्या रीतीला धरून आहे. तरी देखील मग शिंदें वाचून जर भाजप आणि अजित पवारांचं काहीच अडत नाही, ते सहजपणे सरकार स्थापन करू शकतात, तर शिंदेच्या या मागणीला दिल्ली दरबारात कदाचित केराची टोपली दाखवली असावी आणि मग त्यामुळे एकनाथ शिंदे हे रुसले असावेत आणि गावी जाऊन बसले असावेत. यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की एकनाथ शिंदे यांना मिळणारी मंत्रिपद शिंदे गटाला. मग आता जेव्हा प्रचंड बहुमत मिळालेलं आहे, दोनशे पार झालेले आहेत ते, तेव्हा मग आता भाजपकडे एकशे बत्तीस जागा आहेत, शिंदेकडे काहीतरी छप्पन जागा आहेत आणि अजित पवारांकडे एक्केचाळीस जागा आहेत. मग दोन हजार बावीसला जेव्हा महायुतीने सत्ता स्थापन केली होती तेव्हा भाजपकडे एकशे सहा आणि त्यांचे अपक्ष दहा म्हणजे एकशे सोळाचं संख्याबळ होतं. शिंदेकडे चाळीस होतं, अजित पवारांकडे बेचाळीस होतं. तरीही दहा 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 असे मंत्रिपद दोन हजार बावीसला वाटून घेतले होते. मग आता तसं होणार आहे का? तर अजिबात नाही. शिंदेच्या वाट्याला दहा तरी मंत्रिपद येतील की नाही याबाबत शाश्वती नाही, कारण भाजपवाल्यांनी त्याग केला आहे आमच्या लोकांनी असं अमित शहा म्हटले होते. मग आता एकशे बत्तीस आमदार आहेत तर मग मंत्रिपद साहजिक आहे त्यांच्याकडेच जास्त जाणार आहे आणि मग शिंदेंना त्यापेक्षा कमी मंत्रिपद मिळतील, अजित पवारांना आणखी कमी मंत्रिपद मिळतील. म्हणजे ज्याचे आमदार जास्त म्हणजे आमदारांच्या संख्येवर आता मंत्रिपद ठरणार आहेत. आणि ही वस्तुस्थिती कळल्यामुळे साहजिकच एकनाथ शिंदेंना मनामध्ये काहीतरी पश्चाताप वाटत असेल की उगाच आपण उद्धव ठाकरेंना सोडलं, आणि मग त्यामधून मग गिल्टी त्यांच्या मनामध्ये आल्यामुळे कदाचित ते रुसले असावेत आणि गावी जाऊन बसले असावेत. आणि मग यामध्ये चौथा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा की अडीच वर्षापूर्वी जे सर्व स्वतः खूप महत्त्वपूर्ण वाटत होते चाळीस जण, कारण भाजपचे एकशे सोळा होते आणि यांचे चाळीस आणि नंतर बहुमत होत होतं. आता तशी परिस्थिती राहिली आहे का? तर अजिबात नाही. ज्या पद्धतीने निकाल लागले किंवा लावून घेतले आहेत त्यावरून शिंदेंची पावरच खलास झालेली आहे. शिंदे सरकारमध्ये असो किंवा नसो, शिंदेंना मंत्रिपद देवो किंवा नाही देवो, शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद देवो किंवा नाही देवो, मग शिंदे सरकारमध्ये राहो की सरकारच्या बाहेर पडो, सरकार स्थापनेला काही फरक पडतोय का? तर अजिबात नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा शिंदेंचं जी प्रतिष्ठा असते ती संपूर्ण खलास झालेली आहे, तेव्हा मग त्यांना कुठेतरी तो अडीच वर्षाचा रुबाब, तो अडीच वर्षाचा थाट हा खुणावत असावा. आणि आता पाच वर्ष जी काही हेटाळणी होणार आहे त्यासाठी शिंदेंचं मन हे तयार नसावं. वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आली असावी की आपण आता शून्य झालो आहोत, आपल्या वाचून सरकारचं काहीही अडत नाही. आणि जेव्हा अशी परिस्थिती येते की व्यक्तीला वाटतं की आपण शून्य झालो आहोत, तेव्हा तो कुठंतरी एकांतात निघून जातो आणि मग त्याच कारणामुळे एकनाथ शिंदे हे रुसले असावेत आणि गावी जाऊन बसले असावेत. मग मित्रांनो, हे चार महत्त्वाचे कारण असू शकतात. या व्यतिरिक्त अन्य काही कारण तुम्हाला सुचत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या या चार मुद्द्यांविषयी तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.